आमदार साहेबांच्या निधीतून हा रस्ता झालेला आहे. आज याच्या पहिलाही हा रस्ता एकदम चिखलमय होता आणि यानंतर आमदार साहेबांच्या निधीतून हा रस्ता एकदम चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
यापूर्वी अनेक राजकारणी लोक आले, याचे पाया भरले, पाया मार्कावरून टाकून गेले, पण कोणीच काम पूर्ण केले नाही. फक्त Dnyanraj Chaugule यांनी स्थानिक यांच्या निधीतून या आमच्या इंदिरानगर येथील हनुमान मंदिराचे काम एकदम दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचे केलेलं आहे. याही पूर्वी आम्ही त्यांच्यासोबतच होतो आणि याच्यापुढे याच्या चांगल्या मताधिक्याने त्यांना आम्ही इंदिरानगर येथील सर्वात जास्त त्यांना आम्ही जितकेही मतदान पडले ते जास्त मताने अजून त्यांना मतं देऊ आणि असेच आणि त्यांच्या हातानं काम घडवून घेऊ.
भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या.
डिग्गी उपकेंद्र येथे अडचण होती गवताची, आमदार साहेबांनी सगळं इथे व्यवस्थित केलेले आहे.
पाऊल थकल नाही, झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना, अडला घास असा कळा.